सतराव्या लोकसभेची मुदत संपून आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका लागतील. पण स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभा निवडणुका पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न दरम्यान झाल्या, ज्यामध्ये जगातील सुमारे सतरा टक्के लोक मतदान करणार होते. ही त्या काळातील सर्वात मोठी निवडणूक होती. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला असताना निवडणुका होण्यासाठी इतका वेळ का जावा लागला? लोकसभा निवडणुका होण्यासाठी पाच वर्ष का लागली? या मधल्या काळात देशाचा कारभार कसा आखला जायचा हेच या व्हिडिओतून आज आपण पाहूयात. नमस्कार, मी रोहिणी ठोंबरे, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. एक हजार आठशे चौऱ्याहत्तर उमेदवार आणि त्रेपन्न राजकीय पक्षांनी ही निवडणूक लढवली होती. त्यापैकी चौदा राष्ट्रीय पक्ष होते. यामध्ये भारतीय राष्ट्रीय कॉंग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, किसान मजदूर प्रजा पार्टी आणि अखिल भारतीय हिंदू महासभेसह अनेक पक्षांचा समावेश होता. या सर्व पक्षांनी चारशे एकोणनव्वद जागांवर निवडणूक लढवली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला तीनशे चौसष्ट जागा आणि पंचेचाळीस टक्के मते मिळवून जबरदस्त बहुमत मिळाले. एकूण सोळा जागा जिंकणारा भारतीय कम्युनिस्ट पक्ष मात्र प्रमुख विरोधी पक्ष ठरला. pandit jawaharlal nehru हे स्वतंत्र भारताचे पहिले लोकशाही पद्धतीने निवडून आलेले पंतप्रधान बनले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला असला तरी पहिल्या निवडणुका एकोणीसशे एक्कावन्न मध्ये झाल्या. यावेळी मधल्या काळात देशाचा कारभार कोणाच्या हातात होता असा प्रश्न उपस्थित होतो. देशाचे स्वातंत्र्य आणि पहिल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भारत किंग जॉर्ज सहावा यांच्या राजवटीत संवैधानिक राजेशाही होता. तसंच लुई माउंट बॅटन हे त्याचे गव्हर्नर जनरल होते. पहिल्या निर्वाचित सरकारच्या स्थापनेपूर्वी संविधान सभा जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली संसद म्हणून कार्यरत राहिली. देशातील नेत्यांनी जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासूनच लोकसभा निवडणुकांची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र तोपर्यंत निवडणुका घेण्यासाठी कायदे नव्हते. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संमत झालेल्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. मात्र त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून करण्यात आली. त्या दिवशी निवडणुका घेण्यासाठी भारताला नियम आणि उपविधी मिळाले आणि देश अखेर भारतीय प्रजासत्ताक बनला. मात्र ही केवळ एका विलक्षण प्रवासाची सुरुवात होती. राज्यघटनेच्या अंमलबजावणीनंतर निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. भारतीय नोकरशाह सुकुमार सेन यांच्यावर निवडणुका घेण्याच्या अत्यंत मोठ्या कामाची जबाबदारी देण्यात आली होती.
ते भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त बनले. एकोणीसशे एकावन्नमध्ये लोकसभा निवडणुका व्हाव्यात अशी जवाहरलाल नेहरू यांची इच्छा होती. त्यांची घाई समजण्यासारखी होती, कारण भारत ज्या लोकशाहीची तीन वर्ष वाट पाहत होता त्याची सुरुवात अखेर होत होती. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर निवडणुका मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पडणे सोपे काम नव्हते. त्यात मोठे आव्हान होते भारताची लोकसंख्या, जी त्यावेळी छत्तीस कोटी होती. राज्यघटनेच्या अंमलबजावणीनंतर भारताने मतदानासाठी समान वयोमर्यादा स्वीकारली, जी त्यावेळेस जगभरात स्वीकारली गेली होती. यासह एकवीस वर्षांवरील सतरा पूर्णांक तीन कोटी लोक मतदानासाठी पात्र ठरले. एकोणीसशे एकावन्नमध्ये झालेल्या जनगणनेच्या आकडेवारीच्या आधारे संसदीय मतदारसंघ निश्चित केले जाणार होते. त्यानंतर देशातील बहुसंख्य निरक्षर लोकसंख्येसाठी पक्षचिन्हे तयार करणे, मतपत्रिका आणि मतपेट्या तयार करणे या समस्या होत्या. मतदान केंद्रे बांधली जाणार होती. तसंच केंद्रांमध्ये योग्य अंतर असल्याची खात्री करणं आवश्यक होतं. यासोबत मतदान अधिकाऱ्यांची नियुक्ती व प्रशिक्षण करणं आवश्यक होतं. या आव्हानांमध्ये आणखीन एक अडचण निर्माण झाली. भारतातील अनेक राज्यांमध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली होती आणि प्रशासनाला मदत कार्यात गुंतावे लागले होते. या आव्हानांवर मात करायला वेळ लागला. तसंच शेवटी निवडणुका झाल्या. पात्र लोकसंख्येपैकी पंचेचाळीस पूर्णांक सात टक्के लोक प्रथमच मतदान करण्यासाठी घराबाहेर पडले. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश बनला, जिथे लोकांनी लोकांसाठी सरकार निवडले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.